राम राम मंडळी, शुभ सकाळ. मी आहे समिता आणि माझ्या समिता जी ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे दहा फेब्रुवारी सोमवार. तर काल झाला रविवार. काल आमच्या गावची जत्रा होती. मस्त पाच वर्षांनी जत्रा एन्जॉय केली, त्यामुळे जास्त शूट काढता आलं नाही. तर आता आम्ही निघालो आहे मुंबईला. त्याआधी तुम्हाला सर्व घराचं आत्ताचं लुक कसं आहे ते दाखवणार आहे आणि थोडक्यात. तर अजून पण कामं चालू आहे. काम तर ऑलमोस्ट बांधकामाचे वगैरे झालेली आहे, पण थोडी रिनोव्हेशनची लाईट फिटिंग फिनिशिंग आहे सर्व. थोडं रिनोव्हेशनचं काम अजून चालू आहे. थोडंफार का घराची कामं संपत नाहीत. तर जेवढं झालं आहे तेवढं दाखवते आणि कामं वाढतच आहेत. हे करा ते करा चालेल. मग आता बघू फायनल घर कंप्लीट केव्हा होतं आहे. तुम्हाला आत्ताचा लुक दाखवते घराचा. चला. छान विहिरीचं पाणी एकदम थंडगार, माठातलं पाणी कसं.
अजून बरंच काम बाकी आहे. सिलिंग झाले, सिलिंगला कलर काढायचा आहे, लाईट फिटिंग करायची. इकडचं तर बंद केलंय, वर एक टेरेस आहे. हा एक बेडरूम. चला चला आता टेरेस दाखवा, ओपन टेरेस. हे सेकंड ओपन टेरेस आहे. हे बघा आंब्याला मोर आलाय मस्त. इकडे दाखव ना मोर, आंबे दाखव. मस्त मोठे आंबे लागतात. आणि इथे नारळाचं झाड बघ, आपलं नारळ लागले. चला तर हा स्पेस ओपन ठेवलाय. अजून इथे रॅलिंग यायची आहे, लवकरच आता ते काम होणार आहे रॅलिंगचं. आणि इथे पुढे मोठा प्लॅन आहे, तो नंतर सांगणार. हे बघा, हे बघा बनाना, भाजीची केळी आहेत. आणि तिकडे तो फणस पण लागलाय, छोटे छोटे फणस लागले मस्त. इथे आल्यावर छान एकदम मस्त वाटते, कारण सगळंच दिसतंय, डोंगर वगैरे तिकडे. आणि घराचा फ्रंट एरिया आहे ना, ते व्ह्यू छान आहे इथे. इथं उभं राहून सगळंच दिसतं. चला हे वरचा बेसिन आहे, वरचा टॉयलेट बाथरूम कंबाईन. हे आता सीलिंग केलंय. काय झालं?
कुपनाक दिलो ती आधार कार्डाची आणि कुपन देऊ सांगा, घरात देऊ सांगा.
तर म्हणजे आजचा छोटासा घराचा vlog तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि आत्ता घराचं लुक कसं आहे ते पण सांगा. तर चला आता आपण मुंबईला भेटूया आणि तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. धन्यवाद, काळजी घ्या.